नमस्कार, sanskar sanskruti चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहोत gaumataची. तर gaumataला राष्ट्रमाता म्हणतात. gaumata आपण जेव्हा घोषणा देतो, धर्म की जय हो, अधर्म का नाश हो, सब प्राणियों में सद्भावना हो, विश्व का कल्याण हो, गौहत्या बंद हो. तर गौमाताची हत्या जी व्हायला लागलेली आहे ती खरोखरच बंद झाली पाहिजे. gaumata सर्व काही देत असते. गौमातेपासून जे दूध मिळतं ते आपल्याला कॅल्शियम मिळतं, डी थ्री व्हिटॅमिन आपल्याला मिळतं आणि आपल्या बोन्स जे असतात आपल्या शरीरामध्ये त्याचं पोषण या दुधामुळे आपलं होतं. दुधा दूध आणि दुधापासून बनवलेले पदार्थ, त्याचबरोबर तूप जे असतं, तूप आपल्या शरीराला स्निग्धता प्रदान करतं आणि तुपामधून अनेक असाध्य रोग जे असतात ते नस नष्ट होतात. आपल्या शरीरात वाढलेलं कोलेस्ट्रॉल जे असतं ते सुद्धा कमी होतं आणि अशा अनेक वस्तू gaumata आपल्याला देत असते. त्याचबरोबर पंचगव्य जे आहे, हे शरीर पंचगव्य म्हणजे काय की पाच पदार्थापासून बनलेलं हे पंचगव्य असतं आणि त्यांनी आंघोळ केले तर आपल्या नकारात्मकता नष्ट होते आणि पॉझिटिव्हिटी आपल्यामध्ये येते. तर हे असं पंचगव्यसुद्धा आपण gaumata आपल्याला देते. गौमाताचं जे गोमूत्र असतं त्याने अनेक असाध्य रोग जे आहेत ते बरे होतात. जसं कॅन्सरसारखा रोग असतो तर या गोमूत्राद्वारे बरा होतो. त्याचबरोबर ऐंशी प्रकारचे अनेक विविध रोग जे आहेत ते या गोमूत्राच्या सेवनाने, अंशापोटी सकाळी गोमूत्राच्या सेवनाने ते नष्ट होतात. तर हे सर्व गौमातेमुळे कळतं आणि त्यामुळे गौमाताचं संरक्षण होणं गरजेचं आहे. आपण लेदरच्या पर्स वगैरे जे लेदरचे वस्तू वापरतो ते आपण कमी केल्या तर निश्चितच गौहत्या बंद होण्यास मदत होईल आणि म्हणून या गोष्टींकडे आपण लक्ष द्यायचं आणि गौहत्या आपण बंद करायची. gaumata आपली राष्ट्रमाता आहे, तिचं संरक्षण करायचं. shri swami samarth.